नळदुर्ग शहर राजपूत समाजाच्या वतीने 9 मे रोजी वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांची जयंती साजरी करण्यात आली. 9 मे रोजी सर्वत्र क्षत्रिय कुलवंत वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नळदुर्ग शहरातही शहर राजपूत समाजाच्या वतीने वीर महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करण्यात आली. माऊलीनगर येथे झालेल्या कार्यक्रमात पत्रकार विलास येडगे यांच्या हस्ते वीर महाराणा प्रतापसिंग यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक बसवराज धरणे, विनायक अहंकारी, शहर शिवसेना प्रमुख संतोष पुदाले, भाजपचे माजी शहराध्यक्ष पद्माकर घोडके, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, अमर भाळे, पप्पू पाटील, पत्रकार उत्तम मनसगोळे, दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग शहर राजपूत समाजाचे अध्यक्ष सुधीर हजारे, शहर राजपूत समाज युवक संघटनेचे अध्यक्ष मनीष हजारे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राजपूत समाज संघटनेचे राहुल हजारे, सागर हजारे, अतुल हजारे, अक्षय हजारे, शुभम हजारे, सनी हजारे यांनी परिश्रम घेतले.